नमस्कार मित्रांनो, मी काजल, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आम्ही आलो आहे खूप सुंदर अशा ठिकाणी, जे ठिकाण बहुतेक खूप जणांना माहिती पण नाही आहे आणि अशा ठिकाणी मी आलेले आहे. ह्या गावाचं नाव आहे खेडले junge आणि गावाचं नाव थोडंसं अवघड आहे, पण ह्या गावामध्ये आल्यानंतर 111 फुटी मारुती आपल्याला बघायला मिळतो. सुंदर असे बाजूलाच मारुतीच्या शेजारी दोन असे मंदिर आहे, तेही आपण आतमध्ये बघणारच आहे. पण ही आहे 111 फुटी उंच अशी हनुमानाची मूर्ती. खेडले junge हे नाशिक जिल्ह्यातील एक ऐतिहासिक गाव आहे, जिथे एक 111 फुटी हनुमानाची मूर्ती आहे. रामायणातील काही प्रसंग येथे घडल्याचा आख्यायिका आहेत, पण या ठिकाणाचा पुरेसा प्रचार झालेला नाही. हे गाव निफाड तालुक्यातील आहे आणि या भव्य मूर्तीमुळे पर्यटकांचे आकर्षण केंद्र बनले आहे. या ऐतिहासिक आणि धार्मिक स्थळाचा म्हणावा तसा प्रचार झालेला नाही, म्हणून या मंदिराच्या इथे आणि मूर्तीजवळ जास्त गर्दी दिसून येत नाही. ज्यांना माहिती आहे जवळपास लोकांना, ते नक्की इथे दर्शनाला येतात. सुंदर असे ठिकाण आहे. आणि तुम्हाला माहीत आहे का, या मंदिराच्या आतमध्ये आपल्याला ग्रह बघायला मिळतात, पण काही कारणामुळे हे मंदिर आतमध्ये बंद केलेले आहे. त्या आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला सगळे ग्रह दिसतात. त्या ग्रहांचे आम्ही बाहेरून दर्शन घेतले, कारण आतमध्ये अंधार होतं, बाहेर काम चालू आहे, त्यामुळे हे मंदिर बंद ठेवण्यात आले होते. मूर्तीच्या शेजारी हे एक मंदिर आहे, पण याच्या आतही काम चालू आहे.
एक मिनिट थांब काजल.
आतमध्ये जाण्याचा प्रयत्न केला आणि जाऊन बघते तर आतमध्ये मूर्तीच नाही, म्हणजे इथे काम चालू होते आणि अजून जे देव बसवणार आहे ते इथे स्थापित केलेले नव्हते, त्यामुळे मी परत माघारी आली. खूप सुंदर असे काम चालू आहे. आणि या मंदिराच्या इथली एक गंमत सांगते. खरं तर आम्ही तिथे पाया पडल्यानंतर 2 ते 3 मुली आल्या आणि बाहेर पायरीच्या पाया वगैरे पडून आतमध्ये दर्शनाला गेल्या. आतमध्ये डोळे बंद करून हात जोडून उभ्या होत्या आणि नंतर माझे पप्पा त्यांना बोलले, अगं मुलींनो, तिथं पाया पडताय पण समोर देव आहे का हे तर बघा. तर त्या पाठीमागे ज्या 3 मुली होत्या त्यांचीच ही गोष्ट आहे आणि त्या खूप कराड ते नाशिक हा 9 ते 10 तासाचा प्रवास करून आल्यावर खूप थकलो, तरीही मारुतीला बघायची खूपच इच्छा होती आणि आम्ही मारुतीला दुपारी आलो.
जोराजोरात हसायला लागल्या.
सगळं बघितल्यानंतर, दर्शन छान घेतल्यानंतर अंगातला सगळा क्षीणच निघून गेला. खूप भारी आणि प्रसन्न वाटणारे हे ठिकाण आहे. थंडगार हवेच्या ठिकाणी हे मंदिर आहे. गावाच्या आत एंट्री करतानाच आपल्याला भव्य अशी ही एवढी मोठी 111 फुटी मारुतीची मूर्ती दिसते आणि मंदिराच्या समोरच तुकाराम महाराजांचा मठ सुद्धा आहे. लहान असताना नेहमी आमचे पप्पा इथे आम्हाला घेऊन येत असायचे आणि आजी आजोबा. एक दुर्भाग्य की आजी आजोबांना मी घेऊन येऊ शकले नाही, पण एक भाग्य असं की माझ्या आई वडिलांना मी माझ्यासोबत घेऊन येते आणि फिरवते. ज्या ज्या ठिकाणी ज्या आठवणी आहेत बालपणाच्या आणि काही नाशिकच्या, तिथे मी माझ्या घरच्यांना घेऊन जाऊ शकते. तर या गोष्टीबद्दल मला खूप आनंद होतो. माझे आजी आजोबा इथे नेहमी आम्हाला घेऊन येत असायचे आणि माझे वडील सुद्धा. खरं येताना लहान मुलगा माझा, माझ्या बहिणीचे मुलं मस्त मजा करत होतो आणि ह्या मूर्तीला बघून खूप भारी वाटतं.
होते.
तुम्हाला माहिती आहे का, या मूर्तीला बघताना आपल्याला वरती मान उंच करून बघावं लागतं, तेव्हा ही मूर्ती आपल्याला पूर्णपणे दिसते.
आणि आम्ही पहिले यायचो ना, इथे चारी बाजूला आपली जी रास आहे त्या राशीप्रमाणे इथे झाड लावलेलं आहे. नक्षत्र, त्यानंतर आपलं दैवत्य सगळं इथे दाखवलेले आहे. प्रत्येक झाड दाखवलेलं आहे राशीप्रमाणे आणि आपली रास आहे, राशीला कोणते नाव आहेत ते सगळे इथे दाखवलेले आहेत. पण यावेळेस सगळं त्यांनी काहीतरी कामानिमित्त तोडलेलं होतं आणि हे मला एकच झाड आणि इथे एकच रास, ती म्हणजे माझीच रास इथे दिसली आणि मी ते तुम्हाला दाखवलं थोडक्यामध्ये. तर khedle junge या गावामध्ये भव्य असा मारुती बघायला नक्की तुम्ही जा, जेणेकरून इथे शांतता आणि गर्दीही नाही. आणि हो, हनुमानाचे जर मनापासून भक्त असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून आणि कमेंटमध्ये जय हनुमान लिहायला विसरू नका. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.